दिव्यांग अनुभूती इन्क्लुझिव्ह पार्कच्या लोकार्पण प्रसंगी ज्यांच्या संकल्पनेतून हा अतिशय सुंदर पार्क तयार झाला ते भारत सरकारचे मंत्री, आपले लाडके नेते माननीय नितीनजी गडकरी, ज्यांनी याचा पाठपुरावा केला ते पूर्व नागपूरचे लोकप्रिय आमदार कृष्णाभाऊ खोपडे, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले श्री विपिनजी इटनकर, श्री मनोजजी सूर्यवंशी, श्री संकेतजी भोंडवे, श्री पंकजजी मारू, त्याचप्रमाणे संदीपजी इटकेलवार, धर्मपालजी मेश्राम, प्रदीपजी पोहणे, बाल्याभाऊ बोरकर, मंचावरील सर्व मान्यवर अतिथी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आमच्या नागपूर शहरातल्या दिव्यांगजनांकरता एक अतिशय सुंदर असा अनुभूती इन्क्लुझिव्ह पार्क तयार करण्यात आला आहे. हा पार्क तयार करताना विविध प्रकारची दिव्यांगत्व असलेल्या आमच्या मुलामुलींकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यासोबत दिव्यांगांना ज्या थेरपीजची आवश्यकता आहे त्या संदर्भातले इन्फ्रास्ट्रक्चर देखील त्या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी जी काही आपल्याला ट्रेनिंग आहे त्या ट्रेनिंगचं इन्फ्रास्ट्रक्चर देखील तयार करण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दिव्यांग जनांकरता एक हक्काची जागा आज माननीय गडकरी साहेबांच्या विजनमधनं नागपूर सुधार प्रन्यासने तयार केली आहे. आणि म्हणून मी नागपूर सुधार प्रन्यासचं अभिनंदन करतो आणि माननीय गडकरी साहेबांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांना कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी दिव्यांगांना मुख्यधारेमध्ये आणण्याकरता मोठ्या प्रमाणात योजना तयार केल्या आणि आज त्याचा फायदा देखील दिव्यांगजनांना होताना दिसतोय. आणि विशेषतः नागपूरमध्ये माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारे आर्टिफिशियल लिंब असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या त्या ठिकाणी आर्टिफिशियल गॅजेट्स असतील, हे सगळं पुरवण्याचं काम असेल किंवा ज्या काही वेगवेगळ्या इक्विपमेंट आमच्या दिव्यांगजनांना लागतात त्याही संदर्भात मोठ्या प्रमाणात काम झालं. आपण मागच्या काळामध्ये विशेषतः लहान मुलांमध्ये कर्णबधिरता येऊ नये म्हणून जे कॉक्लिअर इम्प्लांट करावं लागतं त्याचं एक मोठं काम हातामध्ये घेतलं आणि मोठ्या प्रमाणात ती ऑपरेशन्स देखील 6 लाख रुपये, 8 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी योग्य वेळेत आपण केली, त्यामुळे अनेक मुलं जी आहेत ही जी काही परमनंट त्या ठिकाणी कदाचित कर्णबधीर झाली असती, आज त्यांना त्यातनं मुक्तता मिळताना आपल्याला पाहायला मिळते. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत की ज्या योजनांच्या माध्यमातून आमच्या दिव्यांगजनांकरता विविध प्रकारच्या सोयी आणि त्यांच्याकरता विविध प्रकारचे गॅजेट्स देखील आपण उपलब्ध करून देतो आहोत. आणि विशेषतः आपल्याला याची देखील कल्पना आहे की राज्य सरकारमध्ये आता मोठ्या प्रमाणात आपण भरतीची प्रक्रिया सुरू केली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दिव्यांगजनांकरता आरक्षण ठेवून आणि त्यांना त्या ठिकाणी नोकरीमध्ये कसं समाविष्ट करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण हा निश्चितपणे या ठिकाणी करतोय. आज फार अधिक बोलण्याची आवश्यकता नाहीये. मी असं म्हणेन की एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा पार्क तयार झाला आहे आणि मी अपेक्षा करतो की आता विशेषतः दिव्यांगांच्या क्षेत्रात ज्या वेगवेगळ्या शाळा या ठिकाणी काम करत आहेत, मग त्या कर्णबधिरांच्या असो, त्या अजून वेगवेगळ्या अस्थिभंगाच्या संदर्भातल्या असो किंवा अंध यांच्या संदर्भातल्या असो, अशा ज्या काही वेगवेगळ्या शाळा आहेत या सगळ्या स्पेशल चाइल्डची शाळा असो, या सगळ्या शाळा आणि हे विद्यार्थी या ठिकाणी येतील याकरता देखील आपण प्रयत्न केला पाहिजे. मी जिल्हाधिकारी आणि NIT chairman या दोघांनाही विनंती करतो की त्यांनी याचा एक चांगला आराखडा तयार करावा आणि आवश्यकता असेल तर आपण त्याच्या सगळ्या सोयी करण्याकरता बस असेल किंवा इतर व्यवस्था असतील, तिथे त्यांच्या व्यवस्था असतील, याकरता DPDCतनं आपण त्यांना पैसे उपलब्ध करून देऊ, जेणेकरून सगळे आपल्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना या ठिकाणी येता आलं पाहिजे, या पार्कची अनुभूती आणि अनुभव हा त्यांना घेता आला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करू. आणि मी आपले पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. अनेक वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सचा पाठपुरावा करून ते ही सगळे प्रोजेक्ट्स पूर्व नागपूरमध्ये करून घेतात आणि अनेक वेळा आम्हाला असं वाटतं की आता इतक्या गोष्टी झाल्या तर ते थांबतील, पण ते थांबतच नाही. त्याच्यामुळे आताच त्यांनी जाता जाता दोन चार फायली गडकरी साहेबांच्या हाती, दोन चार फायली माझ्या हाती देऊनच टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे पण मला असं वाटतं की एक उत्तम लोकप्रतिनिधी म्हणून कृष्णा भाऊंचा आपण निश्चितपणे या ठिकाणी सन्मान करूया, त्यांचं अभिनंदन करूया. आणि पुन्हा एकदा मी आपले अतिशय दूरदृष्टी असलेले नेते माननीय गडकरी साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.